बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. गृहमंत्री अमित शहा यांनी ANI या वृत्तसंस्थेला मुलाखत दिली आहे. यामध्ये त्यांनी संसदेत नुकत्याच सादर झालेल्या 3 विधेयकांबद्दल आणि त्याविरुद्ध विरोधकांच्या निषेधाबद्दल भाष्य केलंय. 130व्या घटनादुरुस्ती विधेयकाविरुद्ध विरोधकांच्या भूमिकेवर शहा म्हणाले, हे लोक अजूनही प्रयत्न करतायत की जर ते कधी तुरुंगात गेले तर ते तुरुंगातूनच सहजपणे सरकार स्थापन करतील. ते तुरुंगाचेच मुख्यमंत्री निवासस्थान पंतप्रधान निवासस्थानात रूपांतर करतील. DGP, मुख्य सचिव, कॅबिनेट सचिव किंवा गृहसचिव तुरुंगातूनच आदेश घेतील. शहा असंही म्हणाले की लालू यादव यांना वाचवण्यासाठी मनमोहन सिंग यांनी आणलेला अध्यादेश फाडण्याचं राहुल गांधींचं काय औचित्य होतं? जर त्या दिवशी नैतिकता होती तर ती आज नाही का? कारण तुम्ही सलग 3 निवडणुका हरला आहात. माजी उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या अचानक राजीनाम्याबद्दल शहा म्हणाले, धनखडजी संवैधानिक पदावर होते आणि त्यांच्या कार्यकाळात त्यांनी संविधानानुसार चांगलं काम केलं. त्यांच्या वैयक्तिक आरोग्याच्या समस्येमुळे त्यांनी राजीनामा दिलाय. संसदेत CISF तैनात करण्याबाबत गृहमंत्री म्हणाले, सभापती आदेश देतात तेव्हाच मार्शल सभागृहात प्रवेश करतात. काही डाव्या विचारसरणीच्या लोकांनी संसदेत घुसून केलेल्या मोठ्या घटनेनंतर हा बदल झालाय. त्यांना सबबींची आवश्यकता आहे. ते जनतेत गोंधळ निर्माण करू इच्छितात. 3 निवडणुका गमावल्यानंतरच्या या निराशेच्या पातळीमुळे ते अस्वस्थ आहेत. इंडिया ब्लॉकचे उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार सुदर्शन रेड्डी यांच्याबद्दल शहा म्हणाले, त्यांनी सलवा जुडूम नाकारला आणि आदिवासींचा स्वसंरक्षणाचा अधिकार रद्द केला. म्हणूनच या देशात नक्षलवाद 2 दशकांहून अधिक काळ चालू राहिला. माझा असा विश्वास आहे की डाव्या विचारसरणी हा विरोधकांनी सुदर्शन रेड्डी यांना निवडण्यासाठीचा निकष असावा. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्यावर बिवलकर कुटुंबाला जमीन दिल्याचा गंभीर आरोप केलाय. या प्रकरणी रोहित पवार यांनी आज पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी बॅगभर पुरावे सादर केले. रोहित पवार यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना या प्रकरणाची दखल घेण्याचं आवाहन केलं. तसंच संजय शिरसाट यांच्यावर तत्काळ कारवाई करून त्यांचा राजीनामा घेण्याची मागणी केली. पत्रकार परिषदेत रोहित पवार यांनी बिवलकर कुटुंबाचा 1993चा अर्ज, सिडकोने फेटाळलेले आधीचे 4 अर्ज, विधी आणि न्याय विभागाचा अहवाल, नगरविकास विभागानं 1 मार्च 2024ला सिडकोला दिलेलं पत्र, सिडकोचा ठराव आणि सिडकोचे सर्वोच्च न्यायालयात शपथपत्र असे पुरावे माध्यमांसमोर दाखवले. रोहित पवार म्हणाले, बिवलकर कुटुंबाचा 12.5% अर्ज 28 जुलै 1993ला आला होता. या अर्जात त्यांनी सांगितलं की आम्ही चुकीचे ठरलो तर आम्ही पूर्ण जमीन सिडकोला देणार आहोत. तांत्रिकदृष्ट्या पाहिल्यास बिवलकर कुटुंब चुकीचंच ठरलेले आहेत. रोहित पवार यांनी सिडकोनं बिवलकरांचा अर्ज 4 वेळा फेटाळल्याचं सांगितलं. ते म्हणाले, 18 एप्रिल 1994 रोजी पहिल्यांदा अर्ज फेटाळला. त्यानंतर 1995 आणि 2010 मध्ये आधीचं कारण देत सिडकोनं बिवलकर कुटुंबाचा अर्ज फेटाळून लावला. रोहित पवार पुढे म्हणाले, विधी आणि न्याय विभागाच्या अहवालानुसार आम्ही बिवलकरांना परवानगी दिली असं विजय सेहगल यांनी सांगितलं होतं, पण त्यांनी सांगितलेलं चुकीचं सांगितलंय. विधी आणि न्याय विभागानं अहवाल दिल्यानंतर त्यावर सिडकोनं नकारात्मक भूमिका घेत तो अहवाल चुकीचा असल्याचं म्हटलंय.
भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी सोमवारी मुंबई भाजपच्या अध्यक्षपदी आमदार अमित साटम यांची निवड केली. ते मंत्री आशिष शेलार यांची जागा घेतील. मुंबई महापालिका आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपनं साटम यांच्या खांद्यावर देशाच्या आर्थिक राजधानीची जबाबदारी टाकली आहे. त्यामुळे ही निवडणूक अत्यंत चुरशीची होणार असल्याचं स्पष्ट झालंय. भाजपच्या मुंबई आणि महाराष्ट्रातील प्रमुख नेत्यांची आज सकाळी मुंबईत बैठक झाली. या बैठकीत अंधेरी पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमित साटम यांनी मुंबईच्या अध्यक्षपदी निवड केली. त्यानंतर आयोजित एका पत्रकार परिषदेत भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी त्यांच्या नावाची घोषणा केली. भाजप अध्यक्ष JP Nadda, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा तसंच महाराष्ट्राचे नेते देवेंद्र फडणवीस यांच्यासह सर्वच पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून मुंबईच्या भाजपच्या अध्यक्षपदी अमित साटम यांची निवड करण्यात आली असं ते म्हणाले. यावेळी त्यांनी त्यांच्या नियुक्तीचं पत्र साटम यांना सुपूर्द केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी बोलताना भाजप पूर्ण ताकदीनं अमित साटम यांच्या पाठीशी उभी असल्याचं स्पष्ट केलं. ते म्हणाले, मंत्री आशिष शेलार यांनी मुंबई विभागाचं अध्यक्षपद अतिशय समर्थपणे सांभाळलं. 2017च्या महापालिका निवडणुका किंवा लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीत त्यांनी अतिशय उत्तमपणे काम केलं. ते मंत्रिपदी असताना मंगल प्रभात लोढा यांनीही जबाबदारी चांगल्या पद्धतीने पार पाडली. आशिष शेलार यांच्या नेतृत्वात भाजपनं क्रमांक 1चा पक्ष म्हणून आपलं वर्चस्व सिद्ध केलं. आता नवीन संघटनात्मक संरचनेत त्यांच्याकडे मंत्रिपदाचा भार आलाय. त्यामुळे भाजपनं मुंबईच्या अध्यक्षपदी अमित साटम यांची निवड केली आहे. अमित साटम हे 3 वेळा आमदार म्हणून निवडून आलेत. त्यापूर्वी त्यांनी नगरसेवक म्हणूनही काम केलंय, पण त्यापूर्वी विविध संघटनात्मक जबाबदाऱ्या पार पाडल्या आहेत. विधानसभेत एक अभ्यासू आणि आक्रमक आमदार म्हणून त्यांची प्रतिमा आहे. विशेषतः मुंबईच्या प्रश्नांची जाण आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी जी कल्पकता हवी ती कल्पकता त्यांच्याकडे आहे. त्यामुळे निश्चितपणे त्यांच्या नेतृत्वात भाजप मुंबईत आपली घोडदौड कायम ठेवेल. पुन्हा एकदा मुंबई महापालिकेत महायुतीची सत्ता येईल असा विश्वास मला आहे. त्यासाठी सर्व प्रकारच्या संघटनात्मक जबाबदाऱ्या ते चांगल्या प्रकारे पार पाडतील. मुंबईसह राज्यातील सर्वच नेते त्यांच्या मागे खंबीरपणे उभे आहेत असं फडणवीस यावेळी म्हणाले. पहलगाम अतिरेकी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर पाकशी क्रिकेट सामना खेळण्याच्या मुद्द्यावरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं अत्यंत आक्रमक भूमिका घेतली आहे. या प्रकरणी या पक्षानं थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधत धंदो प्रथम वंदे मातरम हाच भाजपचा नारा असल्याचा आरोप केलाय. ठाकरे गटाच्या या टीकेमुळे भाजपतून संतप्त प्रतिक्रिया उमटण्याची शक्यता आहे. पाक क्रिकेटपटू जावेद मियांदादला घरी जेवायला बोलवणाऱ्यांनी भारत पाक क्रिकेट सामन्यावर बोलू नये अशी टीका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भारत पाक क्रिकेट सामन्याला विरोध करणाऱ्या ठाकरे गटावर केली होती. तेव्हापासून त्यांच्यावर ठाकरे गटाकडून जोरदार हल्ला केला जातोय. ठाकरे गटाचे नेते तथा विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सोमवारी या प्रकरणी भाजपवर जोरदार हल्ला चढवला. अंबादास दानवे म्हणाले, देवेंद्रजी, हिंदुस्तान पाक सामन्यांवरून थेट हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यापर्यंत आपल्याला जाण्याचं कारण नाही. घरी येणाऱ्याचा आदर करणं ही आपली संस्कृती आहे, ती त्यांनी जपली. विमान वळवून पाकच्या पंतप्रधानांचा केक कापण्यासाठी ते पाकिस्तानात गेले नव्हते, तेही न बोलवता. आपल्या बहिणीचं कुंकू पुसण्याचं कुकर्म करणाऱ्या लोकांसोबत सामने न खेळण्याचा त्यांचा सिद्धांत कायम राहिला, अगदी शेवटच्या श्वासापर्यंत. हे असलं भाष्य करून आपण त्यांच्या राष्ट्रभक्तीवर बोट दाखवत आहात का? कारण त्यांच्या सिद्धांतांचा मुखवटा घेऊन फिरणाऱ्यांच्या कुबड्या घेऊन आपण सत्तेवर बसले आहात ना? धंदो प्रथम वंदे मातरम हा आपल्या भाजप पक्षाचा नारा, कारण तुम्ही हिंदुस्थान पाकिस्तान सामना अर्थकारणाच्या चष्म्यातून पाहता, आमच्यासाठी तो राष्ट्रभक्तीचा विषय आहे, ते तुम्हाला कळणार नाही, कळलं तरी वळणार नाही, असं दानवे यांनी म्हटलंय.
अखिल भारतीय नाट्य परिषदेचा वर्धापन दिन सोहळा पिंपरी चिंचवड येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी अभिनेता व कवी संकर्षण कऱ्हाडे यांनी सादर केलेल्या एका कवितेवरून अजित पवारांनी जोरदार फटकेबाजी केल्याचे पाहायला मिळाले. यावेळी एकच हशा पिकला होता. अजित पवार म्हणाले, संकर्षणने मराठवाड्याचा उल्लेख केला, सासरवाडीचा उल्लेख केला, बरंच काही बोलून गेला. जगात जर्मनी आणि भारतात परभणी हे त्याचे टिपिकल वाक्य. परभणीत काही असो किंवा नसो, मात्र एवढे वाक्य मात्र त्याला चांगले जमते. खोटे नाही सांगत, पण मी तिथे काम केले आहे, त्यालाही माहीत आहे की तिथली काय परिस्थिती आहे. त्यांनी मगाशी 50% तर खोटेच सांगितले आहे, हे त्याच्या तोंडावर सांगतो, कारण तुम्हाला माहीत आहे की मी किती खरे बोलतो, असे म्हणताच एकच हशा पिकला. अजित पवार पुढे म्हणाले, पवार तोंडात सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आले, तेवढ्यात संकर्षण त्यांना सांगतात की सर, हे मी नव्हतो बोललो. त्यानंतरही अजितदादा त्याची फिरकी घेत म्हणतात, मगाशी मी न म्हटलेले किती सांगितलेस, माझ्या कामाची एक पद्धत असते, मी कुणाच्या वाट्याला जात नाही, पण कुणी माझ्या वाट्याला गेले तर मी त्याला सोडत नाही. ही गोष्ट उभ्या महाराष्ट्राला माहीत आहे. आता ती कविता मी तुझ्या नावावर खपवतो. बाबा रे, मी स्वतः गाईचे शेण काढले, धारा काढल्या आहेत, मी शेतात राबतो. आता गणेशोत्सवाला मी बारामतीला जाणार आहे, तेव्हा सुद्धा तासभर वेळ काढून शेतात जाणार असल्याचे अजित पवार म्हणाले. मी अचानक राजकारणात आलो. मला सगळे म्हणायचे की तू इतका स्पष्ट बोलणार आहेस, तू राजकारणात टिकणार नाहीस. पण त्यांना काय माहीत होते की जनतेला हेच आवडते आणि त्यामुळेच नाणे पुढे जाईल, असे पवार म्हणाले. प्रभादेवी येथील SRA इमारतीमध्ये आयकर विभागाकडून मोठे सर्च ऑपरेशन सुरू आहे. यामध्ये आयकर विभागाने वकील निलेश हळदणकर यांच्या घरावर छापेमारी केली आहे. दिल्लीतून आलेल्या पथकाने ही कारवाई केली असून या छाप्यात आयकर विभागाच्या हाती मोठे घबाड लागल्याचे समजते. निलेश हळदणकर यांच्यासोबत त्यांचा CA असलेला भाऊ आहे. त्यांच्या चेंबूरमधील घरावरही छापेमारी करण्यात आली आहे. प्रभादेवी येथील SRA इमारतीच्या 8व्या मजल्यावर राहणारे वकील निलेश हळदणकर यांच्या घरावर आयकर विभागाने मोठी छापेमारी केली. दिल्लीहून आलेल्या 10-12 अधिकाऱ्यांच्या पथकाने ही कारवाई गेल्या 6 दिवसापासून सुरू केली होती, जी शनिवारी रात्री 10:30 वाजता संपली. या कारवाई दरम्यान आयकर विभागाला संशय आहे की निलेश आणि त्यांचा CA भाऊ वैभव हळदणकर यांनी SRAच्या कामांमध्ये मोठा आर्थिक गैरव्यवहार केला आहे. अधिकाऱ्यांनी हळदणकर यांच्या घरातील सर्व सदस्यांचे मोबाईल फोन जप्त केले होते. ही इमारत प्रभादेवीच्या अहुजा टॉवरच्या बाजूला आहे. निलेश हळदणकर हे पेशाने वकील असून गेल्या काही वर्षात त्यांनी जंगम मालमत्ता कमवली असा आयकर विभागाला संशय आहे. निलेश हळदणकरांनी दादर भागात अनेक फ्लॅट्सही खरेदी केल्याची माहिती आहे. हळदणकरांनी दादरच्या आगार बाजार भागात खरेदी केलेला फ्लॅट आयकरच्या रडारवर आहे. लाखोंचे व्यवहार रोखीच्या स्वरूपात केल्याने ॲडव्होकेट हळदणकर आयकर विभागाच्या रडारवर आले आहेत.
दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांच्यावरील हल्ल्याप्रकरणी रविवारी दुसरी अटक करण्यात आली. पोलिसांनी सांगितलं की मुख्य आरोपी राजेशभाई खिमजीभाई साकारियाचा सहकारी तहसीन सय्यद याला अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 22 ऑगस्ट रोजी गुजरातमधील राजकोट येथून सय्यदला ताब्यात घेण्यात आलं. त्याची चौकशी करण्यात आली. रविवारी औपचारिक अटक करण्यात आली. वास्तविक 20 ऑगस्ट रोजी सकाळी दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी जनसुनावणी दरम्यान रेखा गुप्ता यांच्यावर हल्ला झाला होता. तक्रारदार म्हणून आलेल्या राजेश यांनी मुख्यमंत्र्यांना कागदपत्र देताना त्यांचा हात ओढला होता. या हल्ल्यात रेखा यांच्या हाताला, खांद्याला आणि डोक्याला दुखापत झाली. आरोपी राजेशला ताबडतोब ताब्यात घेण्यात आलं. नंतर त्याच्याविरुद्ध हत्येच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्याला अटक करण्यात आली. तो 5 दिवसांच्या पोलीस कोठडीत आहे. इंटेलिजन्स ब्युरो आणि दिल्ली पोलिसांचे विशेष पथक त्याची चौकशी करत आहे. घटनेच्या संध्याकाळी मुख्यमंत्री रेखा यांनी एक्सवर लिहिलं होतं, जनसुनावणी दरम्यान माझ्यावर झालेला हल्ला हा दिल्लीची सेवा करण्याच्या आणि लोकांच्या कल्याणाच्या संकल्पावर एक भ्याड प्रयत्न आहे. हल्ल्यानंतर मला धक्का बसला होता, आता मला बरं वाटतंय. मुख्यमंत्र्यांवरील हल्ल्याच्या प्रकरणात पोलीस 10 जणांवर लक्ष ठेवून आहेत. जे आरोपी राजेशभाईंच्या संपर्कात कॉल आणि चॅटद्वारे होते. राजकोटमधील आणखी 5 जणांचे जबाब नोंदवण्याची तयारी पोलिसांचं पथक करत आहे, ज्याचा डेटा आरोपीच्या मोबाईलवरून घेण्यात आला होता. मंत्री गिरीश महाजन यांनी शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली आहे. उद्धव ठाकरेंनी बडबड करण्यापेक्षा लोकांमध्ये जाऊन बोलावे, कार्यकर्त्यांना कामाला लावावे, याला त्याला बोगस म्हणण्यापेक्षा तुमचं काय, तुम्हाला लोकांनी 2.5 वर्षे दिले होते. खरं तर लोकांनी तुम्हाला दिलं नाही, तुम्ही दगाबाजी करून ते घेतल्याची टीका महाजन यांनी केली आहे. गिरीश महाजन म्हणाले, 2.5 वर्षामध्ये तुम्ही काय दिवे लावले, तुम्ही घराच्या खाली उतरला नाही. डेड बॉडीमध्ये तुम्ही किती पैसे खाल्ले, किती लोक त्यामध्ये जेलमध्ये आहेत. कोरोना काळात मराठी माणसासाठी तुम्ही काय केलं? मृतांच्या टाळूवरचं लोणी खाण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केल्याचा गंभीर आरोप महाजन यांनी केलाय. मराठा समाजाला न्याय देण्याचं काम सर्वात पहिले देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. असं असताना कोणीही काहीही बोलावं, आपण कोणाबद्दल बोलतोय याचं भान सर्वांनी ठेवलं पाहिजे, असं गिरीश महाजन यांनी म्हटलंय. तसंच इतक्या वर्षापासून आपल्या आरक्षणाची मागणी असताना कुठल्याही सरकारने आपल्या पदरात काही टाकलं नाही. ते फक्त देवेंद्र फडणवीस होते ज्यांनी आरक्षणाबाबत वाचा फोडली आणि आमच्या समाजाच्या पदरात काहीतरी दिलं. दुर्दैवाने कोर्टात ते टिकलं नाही, हा भाग वेगळा आहे. आणि दुर्दैवानं आमचं सरकार बदललं, त्यामुळे ते कोर्टात तत्कालीन काँग्रेसचे सरकार टिकवू शकले नाहीत, त्यात आमचा दोष नाही.
मनोज जरांगे यांच्यावर प्रतिक्रिया देताना गिरीश महाजन म्हणाले, फडणवीस हे खुनशी आहेत असं म्हणण्याला काही अर्थ नाही. या वक्तव्याला कोणीही साथ देणार नाही असं महाजन म्हणाले. जरांगे पाटील काय बोलत आहेत हे आपण अनेक दिवसांपासून ऐकत आहोत. जरांगे पाटील कुठल्या थराला जाऊन बोलत आहेत? आपल्या मागण्या आहेत त्या असू द्या, रास्त मार्गाने मागितल्या पाहिजेत. कोणाविषयी काय बोलावं? मागच्या वेळी त्यांचा बोलण्याचा स्तर इतका खाली गेला होता की लोकांनाही कंटाळा आला होता. आपल्या जिभेवर संयम ठेवला पाहिजे असा सल्ला महाजनांनी दिलाय.